शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये जर वाणू, पैसा, गोगलगाय हे आपल्या पिकांना त्या ठिकाणी त्रास देत असतील, आपल्या पिकांचं त्या ठिकाणी नुकसान करत असतील, तर त्यासाठी जबरदस्त उपाय त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. यासाठी आपल्याला कार्बोफ्युरॉन 3% हा घटक त्या ठिकाणी घ्यायचा आहे. हा घटक आपण कुठल्याही कंपनीचा त्या ठिकाणी घेऊ शकता. आपल्याला हा घटक जो आहे तो महत्त्वाचा आहे. या प्युरीचा वापर आपण कसा करू शकता, तर 4 ते 5 किलो आपल्याला रेती, माती किंवा खत या तीनपैकी कुठलेही एक घटक आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर 1 किलोचं पाकिट आपल्याला हे कार्बोफ्युरॉन 3% प्रतिशतवालं त्या ठिकाणी येतं, तर हे पूर्णपणे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पूर्ण 1 किलोचे पाकिट आपल्याला येते आणि जी किंमत फक्त 100 रुपये प्रति किलो प्रमाणे आपल्याला हे दुकानात जे आपले कृषी सेवा केंद्र असतात त्यामध्ये आपल्याला हे मिळते. पूर्ण.